नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. व्हिडिओची सुरुवात आता करतोय. सकाळी आम्ही चाललो आहे खेळायला. हा मग ठीक आहे ना, चल. आम्ही चाललो आहे खेळायला भुईबावड्यामध्ये. ॲक्च्युली तिकडे आता टुर्नामेंट चालू झाले आहेत, तर आम्ही सुद्धा नाव दिलं होतं, त्यासाठी चाललो आहे. आणि आज अजून सर्व मित्र आलेत मुंबईवरून वगैरे, ते काल रात्री निघाले होते, आता आले आणि तसेच लगेच खेळायला पण निघालेत. चला तिथे जाऊन त्यांना पण भेटू. सर्वजण इथे आता आले असतील.
अरे वो कैरम बोर्ड थोड़ी है, ऐसा आपका उड़ी मारा फास्ट गया, आगे पीछे गाड़ी है.
मित्रांनो, मी भुईबावड्यामध्ये आलो आहे आणि इथे आता एक मॅच चालू आहे आणि इकडे आपली मुलं सर्व, आपली टीम इथे आहे.
संघाची धावसंख्या झाली चोवीस. दिवेश टू निलेश.
अरे शॉट रे, गेला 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 बाहेर, षटकार.
पुन्हा षटकार आहे सांगोली संघाकडून. प्रणय यांनी षटकार मारलाय आणि
हे आता कशाला, आता हे केला चालू.
पंधरा. मांगोली संघ तीन बाद पंधरा.
उपरला दोन मारला.
उत्कृष्ट अशी गोलंदाजी. दोन मोरे टू प्रणय.
अरे रे नाही, कोण नाही, धाव.
चेंडू
गेला गेला, डिक्लर डिक्लर.
प्रवीण मोरे आणि आबा मोरे. ओम टू
हो रे, रिव्हर्स.
निशांत. निशांतने एक धाव घेतले, पुन्हा दुसरी धाव देखील त्यांनी घेतले आणि संघाची धावसंख्या होती सोळा. दोन दोन
नो नो दिला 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 नो,
एकोणीस. पुन्हा एकदा मला वाटतं
पकडला.
प्रणय.
बॉक्स आहे की तुमच्याकडे?
अरे शॉट रे, नाही नाही रे,
आणि मला वाटतं दोन धावा घेतले.
आयसो तो धावणार नाही.
गोलंदाजी करण्याचे पावले.
त्यांच्या गोलंदाजीवरती प्रणयाने दोन धावा घेतले.
दादा गण्या
पावले टू प्रणय.
अरे शॉट रे, शॉट रे.
सुंदर असा मला वाटतं कॉड होती, पुढे आलं असतं, परंतु पुन्हा एकदा दोन धावा घेतले आणि संघाची धावसंख्या होती ती
चालेल.
तिथं कसला मध्ये येतो?
चोवीस, एक बाद तेवीस.
लेफ्टीला बेकार आहे.
पावले टू प्रणय. पुन्हा एकदा
आता दोन बॉल सरळ टाकून तिसरा बॉल बघितला तो मारतो मध्ये.
निर्धाव चेंडू.
मला यायला नको देव.
पावले टू प्रणय. आणि पुन्हा एकदा सुंदर असा बॉल मारलाय आणि मला वाटतं एक एकच
तीन हजाराची बॅट आणला बाई परत.
एक धाव घेतले.
इशू घेऊन आला.
पावले टू
अरे हा ऐसं डॉट करतोय.
नाही जवळ तुमचा कॅप्टन येणार रे.
गौरव.
अरे कॅप्टन ना रे तुझा हा कॅप्टन ना.
पावले टू गौरव.
हे मारला ना इकडे. एक रन मारलास की दोन? एकच रन आहे हा.
सिंगल स्वरूपात एक धाव. दिनेश टू प्रणय.
डोळे वर मारणार पण गेला गेला बाहेर आहे रे. षटकार.
सुंदर असा षटकार मारलाय प्रणय यांनी.
डोळे वर करून मारतोय पकड.
गोलंदाजीवरती आणि संघाची धावसंख्या होती एकतीस आणि जिंकण्यासाठी मांगोली संघांना दोन धावांची आवश्यकता.
मालक मालक जाऊ नकोस, वडापाव खा. गरम गरम.
अकरा बॉल आणि दोन धावा. दिनेश टू प्रणय. एक बाद
तर ही आता जी फिल्डिंग आहे ती टीम पण मांगवलीचीच आहे.
सक्षम क्रीडा मंडळ एक बाद
आणि मगाशी आम्ही जिंकलो ते आमची वाडीचे आहेत सर्व मुलं आणि हे सर्व मिक्स आहेत आमच्या मांगवलीतले.
संगम टू राज आणि उभा चेंडू झाले ते.
मित्रांनो, आम्ही भुईबावड्यामध्ये खेळून आता पुन्हा आलो आहे. आपल्याला ग्राउंड बनवायचं आहे त्यासाठी आलो आहे. तिथे आम्ही सेकंड राऊंड हरलो. आपल्या तिरवडेसोबत होता तो, आम्ही सेकंड राऊंड हरलो आणि त्यानंतर आम्ही पुन्हा सर्वजण आलेत. आता काम करायचं आहे इथे, तर उद्यापासून इथे गेम वगैरे चालू होते लहान मुलांचे, त्यामुळे सर्वजण आता तयारी करतात. डायरेक्ट आले ते इथेच उतरलेत. अरे उठा,
घरात सांगून आलास ना आलो? तू जेवून बिवून आलास की?
काय करूया.
ब्लॉग चालू होता ना अर्धा किल्ला ना. ॲक्च्युली सगळे मित्र आता पूर्ण एकत्र आलेत रात्री, कारण बुर्जी पाव बनवायचं ठरलं आहे. त्यामुळे आता बुर्जी पावची पार्टी करणार आहेत. आणि आता रात्रीचे पण फणस खातात आहेत. हे बघा फणस, रात्रीचे पण फणस खातात आहेत.
थांब अक्षय जरा.
हे गराव केवढं मोठे मोठे वाटत आता.
हम्म पिवळं बघ काय आहे. मेला अक्षय स्नॅप काढायच्या आधीच सगळं काढतोय, जरा हात काढ. हम्म
खा.
हम्म थांब अक्षय.
माल काढणार
ते काय फोटो काढायचा आणि फक्त पाठवायचा नाही.
हे तुमचं काय दोघांचं? मित्रांनो आजचे कुक आहेत आमचे प्रवीण राणे.
पेटाय काय नाही, पेटाय बोललो चांगला पाहिजे.
हा काय झालं रे?
लावायला रे ते करतायत ना
काय बोलतो?
काय ते ह्याच्यासाठी, काय ते ते फणस कलम आहे ना, तर ते हे उपयोगीचं नाही.
हां हां त्याला खोबरेल ते लाव. अंडे किती आणले आपण?
दीड दीड डझन
अठरा. मित्रांनो आम्ही दीड डझन अंडे आणलेत.
ओके
आणि पाव किती आणलेत?
चालेल.
चारला दे. म्हणजे टोटल किती आहेत?
अठ्ठेचाळीस.
फोर्टी एट, अठ्ठेचाळीस.
आईच्या गावात
काय केलं का?
हे कोशिंबीर वगैरे आपल्याला काहीच नाही ना
कोथिंबीर नाही.
कोथिंबीर कोण खाता का?
याच्यामध्ये टाकायची रे मस्त एकदम.
मगाशी सांग चुकलं ते सचिनला सगळं आणायला सांगायला पाहिजे होतं.
पोरं येतील तेव्हा करूया. रवींद्रला दोन दोन नळ कसले रे?
हे का कांदाच भाजतोय आता.
अंदाज तर बसतोय.
सकाळी उरले तर मग काकूला फक्त चाय बनवायला सांग. हा काय उरलेच तर उरणार नाही,
पाव उरतील असं वाटतं.
मला नाही आवडत.
<laughs>
सगळे भुकेलेलेच आहेत. मी आता तरी कमी खाईल, मला घरी जाऊन चिकन.
मी नाही जास्त करतो.
चिकन आहे
हा का चिकन बनवलं अरे उद्याच मी काय.
आता वडे करायला येऊन सांगितलं हे काय रात्री घेऊन येऊ वडे. तरी आयसो का दोन वाजता मला भूक लागली, बिस्किट खाल्लं मग.
वडे पण मग
ए एवढीच अंडे?
अठरा असते.
हां अठरा अंडे बरोबर.
अठरा अंडे
रवींद्राने आमचे कुक इकडे जेवण करताना आणि बाकीची सर्व मंडळी मॅच बघते बाहेर. ए
पप्पा निघाले का? पप्पा निघाले.
लाल लाल दिसते आता एकदम. मसाला तिखट नाही ना?
ना ठेव इथं. ह्यातनंच नेला मी आता.
काय पाणी लावून बिन धुवून धुवून दिला नाही पण तरी पण ठेव, धुवायला ठेवते थोडं.
धुतलाय ना?
फुटला नशीब इथंच
काय बोललो?
इथंच फुटला अंडा.
हे हा असं काय करतो?
चालेल
हे अंडी देते अर्चन, अंडी कालची ठेवलेली मी घेऊन आला.
आहेत ना?
काय काय याच्यात टाकलं? नाही ना, उद्या म्हणतो मग.
अरे उद्या इथनं आणायला होतील हा त्याच्या दुकानात. काय नाही ते करा, दोन्ही तीन लावायचे.
तीन याच्यावर तरी किती करणार?
विशाल आता तुमच्याकडे येतो काय?
सर्व घे ते अंडे वगैरे टाकून त्याच्यानंतर पुढे बघू. पोरं इकडे खेळतायत ते खतरनाक वेळ लाल लाल भडक दिसते. मित्रांनो आपली बुर्जी व्हायला थोडा वेळ लागेल, तोपर्यंत आपण थोडा वेळ मॅच वगैरे बघू, तिकडे मित्रांसोबत बसू बाहेर, त्यानंतर मग येऊ पुन्हा.
बोललो पाव आणून ठेव इथं, मग पोरं गरम गरम आहेत तसं खायचं ना रे.
हा
काय कसं आहे? मगाशी लाल लाल वाटत होतं ना?
हा ना, मगाशी लाल होतं, आता एवढं नाही वाटत.
कोणाला फोन लावला ना?
कोणी आता फोन नाही केला नाही.
ह्याच्यात टाक बर्फ.
चला, आता खायची तयारी.
बॉटल का बॉटल
काय बर्फ टाकतोय?
पुढे दे. दे तिकडे.
अरे, हे काय फेकताय असं मला?
त्याला दे, त्याला दे.
हे अजून कोण राहिलं?
तुम्हाला दिली तर तुम्ही घ्यायची ना. हा, जा- जा- जा, दे, दे.
फोटो कोण काढेल? तो फोटो तूच काढू शकतो.
काढ प्रवीणचा फोटो.
हे पकडा रे भावानो, प्लेट प्लेट उडतात.
आजीला काढ.
वरती घे.
घे ना, देते त्याला जा.
खाली जाऊ दे.
पाव मध्ये ठेव आणि हे घेऊन देत मग पाव.
हम पावले.
आधी दोन दोन
हे टँगो, फोटो काढ.
राम प्रवीणदा
मी काढू?
पहिला ग्रुपवर
हे तुला नको.
तिला नाही, ती माझ्या
पार्सल करत पार्सल करत अक्षरपर्यंत पास कर.
तीन बनव, तीन पाव खाल्ला.
घंटा जेवणार आहे ती.
काही जरा दुसरा.